नमस्कार मित्रांनो, 12 मे भागामध्ये चारू बाहेर येते आणि रडत असते. तेवढ्यात उमा येते आणि म्हणते, चारू अगं मला असं नव्हतं म्हणायचं. चारू म्हणते, उमात्या खरंच मला माफ कर, अगं मी आतमध्ये खूप वाईट वागले, तुम्हाला वाईट वाटलं असेल ना? उमा म्हणते, चारू जशी माझ्यासाठी निशी ओवी तशीच तू ये. चारू म्हणते, मग श्रीनूसाठी का नाही? त्याला ओवीशीच का लग्न करायचं? मी का नाही आवडत त्याला? आता उमाला काय बोलावं हेच कळत नाही. ती म्हणते, चारू सगळं ठीक होईल आणि निघून जाते. दायजीला दम्याचा त्रास होत असतो. रघुनाथ जातो म्हणतो, आहे बरं वाटतं का? तुला किती वेळ सांगितलं तू दगदग करत जाऊ नको, स्वतःची काळजी घे. तुझ्यासाठी जे डॉक्टरांनी औषध सांगितलं ना ते मी घेऊन येतो. काय नाही करायचं, एक पंप असतो तो तोंडाने वडायचा. दायजी हसायला लागते. रघुनाथ म्हणतो, हे असं तुझं. आता तिच्याबरोबर तो पण हसतो. दायजी म्हणते, रघुनाथा खरंच मी खूप नशीबवान आहे, माझ्या पोटी तुझ्यासारखा मुलगा जन्माला आला. किचनमध्ये उमा काहीतरी बनवत असते, तेवढेच चारू बघते. आता ते हॉलमधल्या मोबाईलवर फोन करते. आता रिंग वाजायला लागते. उमा म्हणते, एवढ्या सकाळी कुणाचा फोन असेल? हां, कदाचित विजयरावांचा असेल, मला घ्यायला पाहिजे. ती पटकन गॅस बंद करते आणि पुढे जाते. फोन घेऊन म्हणते, हॅलो. चारू किचनमध्ये पळते. उमाने ओवीसाठी जी पेज बनवलेली असते त्यामध्ये पावडर टाकते आणि म्हणते, उमात्या तू ओवीसाठी ही खिमट बनवली ना? आता बघच तुझी ओवी तुझ्या हातची खिमट खाऊन कशी परेड करेल, तू बघशीलच. ती पटकन झाकण ठेवते आणि पळते. उमा हॅलो हॅलो करत असते आणि म्हणते, कोण बोलतंय? फोन ठेवत म्हणते, कोणाचा फोन होता? ती किचनमध्ये जात असते. चारू लपून बसते. चारू हॉलमध्ये जाते आणि उमाकडे बघत असते. तेवढ्यात डुगू येतो आणि तिला भॉ करतो. ती जाम दचकते. ती म्हणते, डुग्गू अरे माझा जीव गेला असता. डुगू म्हणतो, कसली घाबरगुंडी उडाली, आणि तिला चिडवायला लागतो. आता चारू त्याच्या मागे पळायला लागते आणि म्हणते, डुग्गू थांब. पण डुगू मात्र तिला सारखा चिडवत असतो. उमा ओवीसाठी खिमट घेऊन चाललेली असते, पण डुगू पळत येतो आणि तिला धडकतो आणि तिच्या हातातली वाटी खाली पडते. आता चारूला खूप राग येतो. ती म्हणते, डुग्गू तुला कळत नाही का, सगळी खिमट सांडली. दात खात म्हणते, सगळी मेहनत वाया गेली, आता ओवी काय खाणार नाही, तुला कळतच नाही. आता तर चारू त्याला मारायलाच लागते. डुग्गू उमा मागे लपतो. चारू मारायला लागते. उमा तिचा हात पकडते आणि तेवढ्यात मंजू आत येते. उमा म्हणते, अगं काय एवढी काय चिडते? डुग्गूला जवळ घेत म्हणते, लहान आहे तो.
अगं खिमट सांडली म्हणून काय झालं, परत शिजवता येईन. डुगूच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, एवढ्यासाठी डुगूला मारायची काही गरज नाही. चारूला खूप राग येतो, ती निघून जाते. उमा म्हणते, चारू. मंजू म्हणते, उमाताई हे असं कसं सांडलं? उमा म्हणते, काही नाही गं, थांब मी उचलते. मंजू म्हणते, नको नको मी उचलते. आता उमा ओवीला औषध देते आणि म्हणते, आराम कर. तेवढ्यात लाली येते आणि रागाने म्हणते, उमा काय गं तू इथेच का? उमा म्हणते, लालीताई काही हवं आहे का? लाली म्हणते, तुझा वेळ हवा आहे. नाही म्हणजे तू रात्रंदिवस तुझ्या भाचीच्या सेवेत लागलेली असते, पण घरामध्ये बाकीची माणसं पण असतात ना, त्यांचं काय? उमा म्हणते, लालीताई सगळंच झालेलं आहे, तुम्हाला काही हवं असेल तर. लाली म्हणते, मला ना माझ्या आईचा जीव सुखरूप हवा आहे. ती म्हणते, लालीताई असं काय बोलताय? लाली म्हणते, सकाळपासून आईचा दमा उसळलाय, तिच्याकडे कोण लक्ष देणार? अगं तू आईची मोठी सून ना, तिची सेवा करायची सोडून दिवसभर हिच्या काय मागे असते? उमा म्हणते, लालीताई मी दायजेला गरम पाणी पण दिला आणि काढा पण दिला, त्या झोपल्या आता. आता मात्र लालीचा चांगला चेहरा पडतो, पण ती म्हणते, हां मला सगळं माहीत असतं, मी तिकडेच जाणार आहे आता. कर बाई कर, तुझ्या भाचीची सेवा करत बस. ती निघून जाते. ओवी म्हणते, मावशी काय झालं दायजेला? उमा म्हणते, असं वातावरण असलं ना दायजेला दम्याचा त्रास होतो. दोघी बरंच काय बोलतात. उमा निघून जाते. आता ओवी फोन करते आणि म्हणते, श्रीनिवास झालं का काम, मिळाले का माझे रिपोर्ट्स? बरं ऐक ना, तू बाहेर आहे ना, मी तुला एक गोष्ट टाकते, तेवढी घेऊन ये ना. शिनू ओवीच्या रूममध्ये येतो, त्याच्या हातात पिशवी आणि रिपोर्ट्स असतात. ती म्हणते, श्रीनिवास कधी आला तू? तो म्हणतो, आत्ताच आलो. ती म्हणते, हां रिपोर्ट्स दाखव. ती त्याच्या हातातून घेते, तो लगेच बाजूला जातो. ती म्हणते, श्रीनिवास अरे काय झालं? तो म्हणतो, काही नाही गं, जरा थकायला झालं, त्यांनी हॉस्पिटलमध्ये खूप नाचवलं, खरं तर डॉक्टर आज भेटलेच नाही, आपण पुढच्या वेळेस जाऊ ना तेव्हा चांगलं चेकअप करू, मी जरा येतो हां, मला काम आहे. ती रिपोर्ट पुढे करत म्हणते, श्रीनिवास, पण तो निघून जातो. ती म्हणते, अरे ह्याला काय झालं? श्रीनू बाहेर जातो आणि खूप रडत असतो. तेवढे उमा म्हणते, श्रीनू, तो डोळे पुसतो. ती म्हणते, अरे तू रिपोर्ट्स आणायला गेला होता ना? तर तो हो आणले. ती म्हणते, सगळं ठीक आहे ना? तर तो माई आपण डॉक्टरांकडे जाऊ ना तेव्हा कळेल, मी येतो. ती म्हणते, श्रीनू थांब आणि खरं खरं सांग, ओवीचे रिपोर्ट्स बरे आहेत ना? तो रडत म्हणतो, उमाई रिपोर्ट्स बरे नाही आहेत, मी डॉक्टरांकडे गेलो होतो. इकडे ओवी रिपोर्ट्स बघत असते. ती शॉक होते आणि म्हणते, हे माझे रिपोर्ट्स आहे? श्रीनू म्हणतो, उमाई आपली ओवी कधीच आई बनू शकत नाही. आता उमाच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे ओवी खूप रडत असते आणि म्हणते, माझ्या गर्भपिशवीला इंजुरी आहे. आता तिला आठवतं गुंडाने तिच्या पोटामध्ये सुरा खूप असलेला. ती म्हणते, मी कधी आई नाही होऊ शकणार.
आता ती जास्तच रडत असते. उमा दारामध्ये येते, पण तिची आतमध्ये यायची हिंमतच होत नाही. पण ओवीला चावू लागते. ती पटकन डोळे पुसते आणि फाईल ठेवते आणि म्हणते, कोण आहे? आता उमा आत येते आणि म्हणते, ओवी अगं तू उठली कशाला? ती म्हणते, मावशी अगं तुझ्याकडेच येत होते. उमा तिच्या तोंडावरून हात फिरवत म्हणते, अगं तुझे डोळे का लाले? कुणी काही बोललं का? ओवी हसून म्हणते, नाही कुणी काहीच नाही बोललं. उमा म्हणते, काय झालं? ती म्हणते, मावशी मॉमची खूप आठवण येत होती. आता उमा तिला जवळ घेते आणि ओवी खूप रडते आणि म्हणते, मावशी मी तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपू का प्लीज? तू ते मॉमसाठी गाणं गायची ना, ते प्लीज म्हणशील? उमा म्हणते, हो म्हणते ना. आता उमा ओवीसाठी गाणं म्हणते. ओवी तिच्या मांडीवर झोपलेली असते, पण तिला खूप रडायला येतं. उमा गाणं तर म्हणत असते, पण पदराच्या गाठीकडे बघते. सकाळी मंजू सगळ्यांना नाश्ता देत असते आणि म्हणते, उमाताई मी ओवीला नाश्ता देऊन येते हां. दाजी म्हणते, जा बाई जा, तिची काळजी घ्यायला हवी ना. पण तेवढ्यात श्रीनू ओवीला घेऊन आलेला असतो. उमा म्हणते, ओवी तू कशाला बाहेर आली? अगं मंजू येतच होती. तेवढ्यात चारू पण येते. उमा म्हणते, श्रीनू तू तरी सांगायचं ना. ती म्हणते, मावशी अगं तो नाहीच म्हणत होता, पण मीच जबरदस्ती केली. दायजे जरा इकडे याल. दायजी पटकन जाते आणि म्हणते, काय गं? आता ओवी तिला नमस्कार करायला लागते. दायजी म्हणते, अगं. रघुनाथ म्हणतो, ओवी अगं काय करतेस तू? डॉक्टरांनी काय सांगितलं विसरलीस का? असं अचानक वाकू नकोस, पोटाची जखम ओली अजून. ओवी म्हणते, I know दादा, मी सगळ्यांना वाकून नमस्कार नाही करू शकत, पण दायजीला करायला पाहिजे ना. आता दायजीच्या डोळ्यात पाणी येतं. ओवी म्हणते, आज मदर्स डे. लाली आणि दायजीला काहीच कळत नाही. ओवी म्हणते, श्रीनिवास मला सांगत होता त्याला मराठीत मातृदिन असं म्हणतात. आपल्या आईने आपल्यासाठी जे जे केलं ना, आजच्या दिवशी तिला thanks म्हणायचं असतं. मी माझ्या मॉमसाठी दरवर्षी काहीतरी सरप्राईज करायचे. मॉम तर नाही आहे, पण तिच्यासारखं माझ्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्या मॉम्स तर आहे ना. दायजी अगदी कौतुकाने बघत असते. ओवी म्हणते, आजचा दिवस माझ्या ह्या मॉम्सबरोबर मला सेलिब्रेट करायचा आहे. चारू म्हणते, ओवी अगं हे सगळं परदेशात, इथं असं काही नाही करत. ओवी म्हणते, करत नसतील, पण आपल्यासाठी कुणी एवढं करत असेल तर ते ओठावरती आलं तर काय हरकत आहे. दाजीला म्हणते, thank you so much, तुम्ही सगळ्या माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आता भेट देत म्हणते, दायजे हे मी तुमच्यासाठी आणलं. तो दाजीसाठी पंप आणलेला असतो. आता दाजी रडायलाच लागते आणि म्हणते, काय आहे? रघुनाथ म्हणतो, आहे मी तुला म्हणलं होतं ना तुला दम्याचा त्रास आहे, तुझ्यासाठी पंप आणतो, तो आहे. आता ओवी सोफ्यावर बसते आणि दाजीला नमस्कार करते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.